देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण संपूर्ण केलाय हम्म खूप छान पण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याग मूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे <laughs> वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा आंबेडकर यांच्या बरोबर झाला अग हे काय केलंच एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचा मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईने शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्टाची बायको शेन गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या ना भीतीने रमाबाई रात्रीच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता उपाशी पोटी अशाच एका वेळी भूकेल्या मुलांची दशा पाहुणे बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर